लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट तर्फे बालकला महोत्सवाचे आयोजन. लाईट ऑफ लाईफ ट्रस्ट मागील 15 वर्षांपासून अनाथ, एकल पालकत्व, आदिवासी आणि दुर्लक्षित दुर्गम भागातील गरीब मुलासोबत वाशिम जिल्ह्यात मंगरुळपीर, मानोरा, शेलूबाजार, पारडी कमोड, शेंदूरजना, धाकली आणि महान या ठिकाणी काम करत आहे. प्रत्येक मुलगा शाळेत गेला पाहिजे आणि तो शाळेत टिकला पाहिजे, त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी यावर्षी 420 विद्यार्थ्याची निवड करून त्यांच्यासोबत यावर्षी सुद्धा संस्था काम करत आहे. याचाच एक भाग म्हणून मुलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी संस्थेकडून बालकला महोत्सवचे आयोजन मंगरुळपीर येथे 25 डिसेंबर 2024 स्वातिक मंगल कार्यालय, कारंजा रोड, मंगरुळपीर येथे करण्यात आले. यामध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, एकल नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, गट नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या आणि 36 विजेते विद्यार्थ्यांना मान्यवराच्या हस्ते पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये भायजी महाराज विद्यालय धाकली येथील श्वेता बडे, श्रुती चंदुले, अनुष्का दराडे, श्रुतिका देशमुख, रिया चव्हाण, अनुष्का भगत, श्रुतिका देशमुख, सृष्टी देशमुख या विद्यार्थ्यांनी पारितोषिक मिळविले. प्रमुख अतिथी श्री शालिकराम पडघान BDO तसेच श्री हिरासिंगजी राठोड साहेब, अध्यक्ष श्री भायजी महाराज विद्यालय धाकली, प्रकल्पाचे वरिष्ठ अधिकारी रामहरी इरकर, श्री BM Waghmare मुख्याध्यापक पारेश्वर विद्यालय, party commode, Ram Maurya fellow research Bharat सरकार, रुपेश अंभोरे शिक्षक, संदीप वानखडे शिक्षक, नितीन साखरे शिक्षक तसेच सौ सुवर्णा सातपुते मॅडम मुख्याध्यापिका आप्पा स्वामी विद्यालय शेंदुरजना, राम मौर्य फेलो रिसर्च भारत सरकार, किशोर घोडके नगरपरिषद शाळा मंगरुळपीर हे उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.